पक्षातील गटबाजी, दलाली वृत्ती, कार्यकर्त्यांकडे होत असलेले दुर्लक्ष याला वैतागलेल्या एका शिवसैनिकाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कायमचा रामराम ठोकला आहे. पक्ष सोडताना या कार्यकर्त्याने एखाद्या गोष्टीची वाट बघताना जर आपलेच वाट लागणार असेल तर वाट बदलावी लागेल असे म्हणून आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. शिवसैनिक नवनाथ हरी भजनावळे यांनी शिंदे गटाचे सोलापूर शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्या नावाने पत्र लिहून शिवसेनेच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. पत्रामध्ये त्यांनी पक्षात होत असलेली कुचंबणा, वरिष्ठांचे दुर्लक्ष, कामकाज करताना मिळत नसलेले सहकार्य यावर परखडपणे भाष्य करत सोलापुरात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाली उरला नाही, त्यामुळे आम्ही जायचे कुणाकडे असा प्रश्न उपस्थित करत शिवसेनेला रामराम ठोकला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.